नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर प्रत्येक वेळेस आपण एक नवीन रेसिपी घेऊन येत असतो, प्रत्येक वेळेस आपण एका नवीन रेसिपीमध्ये भेटत असतो. त्याच पद्धतीने आज देखील मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. चला तर मग आता पाहूयात आजची रेसिपी कोणती आहे ते.
तर आता मकर संक्रांती जवळ येत आहे, त्यामुळे भोगीची रेसिपी सुरुवातीला आपण करायला घेणार आहोत. या ठिकाणी आज मी तुम्हाला भोगीची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी वाटाणे टाकून घेणार आहे. हे ओले वाटाणे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये ज्या भाज्यांचं पीक घेतलं जातं त्या प्रामुख्याने भाजीमध्ये या वापरलं जातं. या ठिकाणी पावटे किंवा पावट्याचे खोडानं हे सुद्धा आम्ही यामध्ये टाकतो. या ठिकाणी थोडेसे सोललेले पावटे आणि त्याचे कोवळे खोडानं घेतलेले आहेत, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. अर्धी वाटी बीन्स आणि एक मोठं वांग यामध्ये घातलेलं आहे. यामध्येच आपण अर्धी वाटी इतके हरभरे घालणार आहे. हे ओले हरभरे आहेत. तर यामध्ये गाजर सुद्धा आपण अर्धी वाटी घालून घेणार आहे आणि एक वाटी टोमॅटो, एक मीडियम साईजचा टोमॅटो मी कट करून घेतला होता, एक वाटीपेक्षा जरासा कमी होता. तर हे घातल्यानंतर यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, ही एकदम झटपट अशी होणारी भोगीची भाजी आहे, याला जास्त मेहनत लागत नाही. या सर्व भाज्या आपण एकाच वेळेस तेलामध्ये अशा परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण जे पावट्याचे चिंब वापरलेलं आहे ते चनुला पावट्याचं चिंब वापरलेलं आहे. तेच पावटे यामध्ये कोवळे असताना खुडून जर घातले तर त्याची टेस्ट अप्रतिम येते. त्यामुळे चनुल्या पावट्यांचं जे चिंब आहे ते तुम्ही यामध्ये नक्की वापरा. थोडंसं पाव चमचा इतकं आल्याची पेस्ट टाकत आहे आणि अर्धा चमचा इतकं लसणाची पेस्ट टाकत आहे. हे व्यवस्थित त्याच भाज्यांमध्ये तेलामध्ये असं छान परतून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला या भाज्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्या भाज्यांसोबतच आपलं आलं आणि लसूण हे सुद्धा व्यवस्थित परतलं जाणार आहे. तर हे बघा, आता या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद घालून घेते आणि हे पुन्हा एकदा छान परतवून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये बटाटा सुद्धा घालू शकता आणि बीन्सच्या ऐवजी घेवड्याच्या शेंगा सुद्धा घालू शकता. ही भाजी जास्त होईल यासाठी मी थोड्या थोड्या प्रमाणात घेतलेले आहे. तुम्ही याचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. तुम्ही यामध्ये हवे असेल तर भुईमुगाच्या शेंगांमधले ओले शेंगदाणे सुद्धा घालू शकता किंवा याच भाज्यांसोबत तुम्ही भिजवलेले शेंगदाणे सुद्धा यामध्ये वापरू शकता. शेंगदाणे एक अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे भिजवून घ्यायचे आणि मग तुम्ही या भाज्यांमध्ये टाकले तर हे व्यवस्थित शिजले जातील. तर त्यासाठी सुरुवातीला ते मिठाच्या पाण्यामध्ये आधी भिजवले गेले पाहिजेत एक अर्धा ते पाऊण तासासाठी, म्हणजे त्या शेंगदाण्यांना टेस्ट पण छान येते आणि ते छान शिजले सुद्धा जातात आणि ओल्या शेंगदाण्याप्रमाणेच लागतात.
या ठिकाणी मी शेंगदाण्यांचा वापर केलेला नाहीये. या ठिकाणी मी दीड चमचा इतकी चटणी टाकून घेतेय. काही ठिकाणी याला काळं तिखट सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी काळा मसाला म्हणतात. या पद्धतीने याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे यामध्ये आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत ते याच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे बऱ्यापैकी शिजलं गेलेलं आहे. जवळपास पन्नास टक्के ह्या भाज्या सगळ्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे आणि आपली जी चटणी आपण यामध्ये टाकलेली आहे ती सुद्धा खूप छान मिक्स झालेली आहे. आता यावेळेस आपण यामध्ये थोडंसं पाणी घालू शकतो आणि एक वाफ काढू शकतो. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि यावरती थोडंसं पाणी टाकून मी याला वाफ काढून घेणार आहे. थोडंसं झाकण ठेवूया. एक पंधरा मिनिटासाठी आपण याला छान वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे जे वाटाणे असतील ते सुद्धा खूप छान शिजले जातात आणि हरभरा असेल तर तो पण छान शिजला जातो. फ्रीजमधून जर तुम्ही वाटाणा किंवा पावटा काढला असेल तर त्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. फ्रीजमध्ये वाटाणा जर तुम्ही ठेवला असेल तर तो शिजायला जरा जास्त वेळ घेतो. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कारळ्याचं कूट सुद्धा घालू शकता. या ठिकाणी मी हरभरा असा स्मॅश करून बघितलाय, व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, असे छान मस्त शिजवलेली आहे. ही सुकी अशी भोगीची भाजी आता आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर ही खूपच छान लागते. तर त्यासाठी तुम्ही बाजरीच्या गरम गरम बनवलेल्या भाकरीवर एक चमचा तूप घालून या भाजीसोबत तुम्ही ही भाकरी खाऊ शकता आणि तुम्हाला ही नक्की आवडेल याची मला खात्री आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.